कुटुंबानं एकटं पाडल्याचा आरोप अजित पवारांनी केला होता. त्यांच्या या आरोपाला शरद पवारांनी उत्तर दिलं. त्यामुळे पुन्हा एकदा अजित पवार विरुद्ध शरद पवार असं वाकयुद्ध रंगलेलं आहे. पाहूयात हा रिपोर्ट.
कुटुंबानं एकटं पाडलं तरी बारामतीकरांनी एकटं पाडू नये, अजितदादांचं बारामतीकरांना भावनिक आवाहन. शरद पवारांनी घेतला दादांचा समाचार. बारामतीत नेमकं काय घडतंय?
वरिष्ठांनी सांगितलेल्या व्यक्तीला राष्ट्रीय अध्यक्ष केलं असतं तर मग पक्ष चांगला, आम्ही सगळे चांगलो. आम्ही अध्यक्ष झालो की निवड ही बेकार, यांनी पक्ष चोरला. अरे चोरला म्हणजे आम्ही वरिष्ठांच्या पोटी जन्माला आलो असतो तर आम्हाला अध्यक्षपद मिळालं असतं, काही झालं नसतं, पक्ष माझ्या ताब्यातच आला असता. आला असताना एका तुमच्या सख्या भावाच्या पोटीच मी जन्माला आलो ना.
अजित पवारांच्या या वक्तव्यावर शरद पवार गटातल्या नेत्यांकडून प्रतिक्रिया आल्या आहेत. पण आता यावर थेट शरद पवारांनीच भाष्य केलंय.
संपूर्ण लोक एका कुटुंबाच्या एका बाजूला आहेत आणि मीच एकटा असं सांगणं याचा अर्थ लोकांना स्वतः भावनात्मक भूमिका मांडून त्यांची सहानुभूती ही मिळवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी दिसतो. असं ऐकलं मी, अनेक कार्यकर्त्यांनी सांगितलं की आम्हाला टेलिफोन येतात, आम्हाला बोलवलं जातं, आम्हाला दमदाटी दिली जाते, तुला या पदावर नाही बसवलं सांगितलं जातं वगैरे वगैरे अनेकांच्याकडून. ठीक आहे, आता हे होत आहेत. या सगळ्या गोष्टी कधी बारामती मतदारसंघात नव्हत्या, त्या पहिल्यांदाच यावेळेस पाहायला मिळाल्या.
फक्त टीका करून शरद पवार थांबले नाहीत, तर पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना बहाल करण्याच्या निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाविरोधात शरद पवार गटानं कोर्टात जाण्याचा निर्णय घेतलाय. त्यावर भुजबळांनी खोचक प्रतिक्रिया दिली आहे.
पदाचा गैरवापर कसा होतो त्याचं उदाहरण देशासमोर देण्याच्या संबंधीचा हा निर्णय आहे आणि त्याला पर्याय फक्त वरच्या कोर्टामध्ये जाणं.
आता ते कायद्याला धरून आहे की नाही त्याच्यासाठी ते सुप्रीम कोर्टात जात आहेत ना. तर सुप्रीम कोर्टामध्ये जजेस बसलेले आहेत, कायदे पंडित बसलेले आहेत, ते ठरवतील ना.
राष्ट्रवादी फोडल्यानंतर पवार कुटुंबामध्ये चांगलीच फूट पडली आहे. अशातच आता काका पुतणे आमने सामने आलेत.
दरम्यान आगामी निवडणुकीमध्ये कोण कुणाला जड जाणार हे बारामतीकरच ठरवणार आहेत. Bureau report, Saam TV news.